वातावरण गेल्या 3 दिवसामध्ये तयार झालं आणि मुख्यतः 10 तारखेला तयार झालं की देशानं अखेरीस शस्त्रसंधी ही का निवडली, का म्हणून भारत सरकार हे अमेरिकेच्या दबावाला बळी पडलं आणि पाकिस्तानबरोबर ज्या स्वरूपाचं आरपारची लढाई होणं अपेक्षित होती ती का लढली गेली नाही, या संदर्भात अनेक प्रश्न तयार झाले. त्या प्रश्नांमधून मोदी किंवा या सरकारच्या विश्वासार्हतेवर प्रश्न तयार झालं आणि यातून मोदींची जी एक विश्वासार्हता होती, जी लोकप्रियता होती ती कमी होते अशा स्वरूपाचं चित्र तयार होत होतं. आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून देशासमोर येणं आणि भूमिका स्पष्ट करणं अत्यंत महत्त्वाचं होतं. ती भूमिका स्पष्ट होताना पाहायला मिळाली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि तो म्हणजे डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, यांनी आज सायंकाळी जे वक्तव्य केलं की आपण भारत आणि पाकिस्तान यांच्यावर दबाव टाकला आणि तुमच्याबरोबर सुरू असलेला व्यापार आपण स्थगित करू अशी धमकी दिल्यानंतर दोघांमधला तणाव निवळला आणि त्यातून युद्धबंदी झाली. हे वक्तव्य आल्यानंतर पंतप्रधानांचं एक महत्त्वपूर्ण वक्तव्य आहे आणि ते म्हणजे मी जागतिक समुदायाला हे स्पष्टपणे सांगतो की आम्ही कोणत्याही स्वरूपात दहशतवाद खपवून घेणार नाही. आमच्या नागरिकांची सुरक्षितता ही आमच्यासाठी सर्वतोपरी असेल आणि दहशतवाद आणि व्यापार हा एकत्र कधीच चालू शकत नाही. जर दहशतवाद सुरू राहिला तर व्यापारही होणार नाही आणि पाणी आणि रक्त हे एकत्र वाहू शकत नाही. एक तर पाणी वाहील किंवा रक्त वाहील. हे सांगून पाकिस्तानला आणि जागतिक समुदायाला पंतप्रधानांनी योग्य तो संदेश दिलेला आहे. मात्र या ठिकाणी अद्यापही अनेक गोष्टी आहेत ज्या सरकारकडून स्पष्ट होणं अपेक्षित आहे. निश्चितपणे ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालं, पंतप्रधानांनी ज्या स्वरूपाचा दावा केला आहे यात मोठं यश जे आहे ते भारताच्या वाटेला आलेलं पाहायला मिळत आहे. मात्र आंतरराष्ट्रीय दबावाला आपण बळी पडलो का हा प्रश्न आहे, त्याला अद्याप उत्तर मिळताना दिसत नाही. पंतप्रधानांनी निश्चितपणे ज्या शंका होत्या त्या काहीशा कमी करण्यात मदत केलेली आहे. आक्रमकता आहे पंतप्रधानांच्या वक्तव्यामध्ये, मात्र आक्रमकता आहे, आपण मागे का हटलो याचं उत्तर मात्र अद्याप स्पष्ट होत नाही. पाकिस्तान गिडगिडाया, पाकिस्तान अमेरिकेपर्यंत गेलं, पाकिस्ताननं आपल्याला फोन केला आणि पाकिस्तानच्या DGMOनं आपल्या DGMOशी चर्चा करून मध्यस्थता करावी किंवा यातून मार्ग निघावा यासाठी विनवणी केली किंवा भीक मागितली अक्षरशः, अशा स्वरूपाचं गिडगडाया अशा स्वरूपाचा शब्द पंतप्रधानांनी वापरला. निश्चितपणे हे पाकिस्तानने केलं असेल, पण पाकिस्तान हा नाटकी आहे, तो जे बोलतो ते करतोच असं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये भारतानं पाकिस्तानच्या या नाटकीपणाला किंवा या भिकेला का भीक घातली हा मूळ या ठिकाणी प्रश्न तयार होतो. आणि त्यामुळे ही भीक जर घातली असेल तर त्यातून मुख्यतः देशाच्या पदरात, देशातल्या नागरिकांच्या पदरात काय पडलं याचं उत्तर काही काही दिवसातच आपल्याला मिळताना पाहायला मिळेल. मात्र कोणतीही चर्चा ही पाकिस्तानबरोबर होऊ शकत नाही जोपर्यंत दहशतवादाचा प्रश्न मार्गी निघत नाही. पाकिस्तान जोपर्यंत दहशतवादाला पाठिंबा देणं थांबवत नाही तोपर्यंत चर्चा होऊ शकत नाही असं जवळजवळ स्पष्ट होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे पंतप्रधानांच्या माध्यमातून जो दबाव मुख्यतः आंतरराष्ट्रीय पातळीवर येतोय त्याला चोखपणे प्रत्युत्तर मिळालेलं आहे की आम्ही चर्चा करणार नाही जोपर्यंत दहशतवाद थांबणार नाही. आणि चर्चा ही फक्त आणि फक्त POK, Pak occupied Kashmir आणि पाकिस्तान यांच्याबरोबर जी युद्धस्थिती, दहशतवाद आहे त्या संदर्भात होईल, इतर कोणत्याही विषयावर होणार नाही आणि त्यासाठी मध्यस्थता कोणीही नसेल असा उघडपणे वक्तव्य नसलं तरी पंतप्रधानांनी हे स्पष्ट केलेलं आहे. माझ्या मते परराष्ट्र धोरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका आहे की आपण तिसऱ्या कोणत्याही देशाची मध्यस्थता न घेता जी काही चर्चा होणार असेल ती पाकिस्तान आणि भारतामध्ये होईल आणि दहशतवादावरच होईल आणि POKवरच होईल हे ठणकावून पुन्हा एकदा जगाला सांगितलेलं आहे.
अगदी सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की पाकिस्तान जेव्हापासून हा सिंदूरचा सगळा हल्ला झाला त्याच्या आधीपासूनच घाबरलेल्या पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांपासून सगळ्यांनी अणुबॉम्बची धमकी दिली होती, अणुबॉम्ब आण्विक हल्ला करू. आणि आज डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं की आम्ही अणुयुद्ध होण्यापासून वाचवलेलं आहे आणि त्यानंतर आज पंतप्रधान थेट येऊन बोलतायत की आम्ही अणुहल्ल्याच्या धमकीला घाबरत नाही, भीक घालत नाही. कसं बघता?
मुख्यतः डोनाल्ड ट्रम्प यांची विश्वासार्हता जर जागतिक पातळीवर आपण बघितली, ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहे, या पलीकडे त्यांची विश्वासार्हता जगासमोर कोणतीही नाही, अगदी भारतातही नाही. त्यांनी चीनबद्दल ज्या स्वरूपाचं वक्तव्य केलं, जो टेरिफ 245% लादला, त्यानंतर ते मागे वळले, पुन्हा एकदा चीनशी चर्चा करताना पाहायला मिळाले. डोनाल्ड ट्रम्प हे अत्यंत हलक्यात घ्यावे अशा स्वरूपाचे राजकारणी हे जागतिक पातळीवर बघायला मिळतात आणि त्यांनी जे वक्तव्य केलं त्याला आपण किती महत्त्व द्यावं हाही मूळ प्रश्न आहे. आणि त्यामुळे पंतप्रधानांनी जे योग्य आणि चोख उत्तर देणं अपेक्षित आहे ते पंतप्रधानांनी जागतिक समुदायाला या निमित्तानं दिलेलं आहे, पाकिस्तानला दिलेलं आहे. माझ्या मते पंतप्रधान म्हणून जी भूमिका घेणं अपेक्षित होतं ती पंतप्रधानांनी या ठिकाणी योग्य पद्धतीने घेतलेली आहे. देश म्हणून जी भूमिका असणं अपेक्षित होतं ती भूमिका या ठिकाणी घेतली गेलेली आहे आणि या माध्यमातून येत्या काळामध्ये दहशतवादी कृत्य हे खपवून घेतलं जाणार नाही आणि त्याला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल हे स्पष्टपणे पंतप्रधानांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे त्याचं स्वागत हे निश्चितपणे करायला हवं. जी भूमिका देश म्हणून पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी घेतली आहे त्याचं स्वागत निश्चितपणे या ठिकाणी करायलाच हवं.
अगदी सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा पण आहे की आता जी भूमिका खरं तर भारतानं घेतली की आम्ही रक्त आणि पाणी एकत्र वाहू देणार नाही, सिंधू करार म्हणजे जवळजवळ मोडीतच काढलाय त्यांनी, मग पाकिस्तान या सगळ्या अटीशर्थींवर तयार होईल असं वाटतं की सध्याची परिस्थिती निवळण्यासाठी सध्या म्हणजे जो पाकिस्तान आता कमजोर दिसतोय ती परिस्थितीतून वेळ काढून घेण्यासाठी पाकिस्तानची भूमिका असेल?
नाही, मुख्यतः दोन गोष्टी आहेत. एक सिंधू करार आणि व्यापार बंद करणं. व्यापार तसाही पाकिस्तानबरोबर आपला निग्लिजिबल होता, नाच्याबरोबर होता. 23-24 मध्ये तो फक्त 23 कोटी होता आणि 24-25 मध्ये तो नसल्यासारखाच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तो व्यापाराचा प्रश्न हा पाकिस्तानबरोबर तसाही मोडीत निघालेला आहे, आपल्याला त्याच्याने खूप काही फरक पडत नाही. उरला पाणी प्रश्न, जो पाणी आपल्याला पाकिस्तानकडे सोडायचं आहे, पाकिस्तानकडून आपल्याला घ्यायचं नाही आणि त्यावर लागणारे बंधारे आणि त्यासाठीची असलेली कॅपॅसिटी आज आपल्याजवळ नाही. आपण निश्चितपणे त्यांचं नुकसान करू शकतो, पाणी काही काळ अडवून ठेवू शकतो, अचानकपणे सोडू शकतो, त्यातून त्यांच्या शेतीचं, पूर परिस्थितीचं वेगवेगळ्या माध्यमातून तिथे परिस्थिती बिघडेल आणि त्यातून परिस्थिती खराब होताना पाहायला मिळेल.
नुकसान करू.
मात्र तातडीनं यातून खूप काही बाहेर येताना पाहायला मिळेल अशी परिस्थिती नाही. त्यामुळे मुळात जर येत्या काळामध्ये दहशतवादी कृत्य, कारण दहशतवाद हा थांबणार सहजासहजी नाही, काश्मीरमध्ये पुन्हा एकदा अशा स्वरूपाची परिस्थिती तयार होईल आणि त्यामुळे सातत्यानं भारत आणि पाकिस्तानवर युद्धजन्य परिस्थितीचे ढग हे घोंगावत राहतील, हेच या निमित्तानं स्पष्ट होताना पाहायला मिळतं.
अगदी सर, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही ही सगळी प्रतिक्रिया आणि हे सगळं विश्लेषण.